तर हे गाईज, स्वागत आहे तुमचं D K fitness YouTube चॅनलवरती. तर गाईज, आज आपण आलोय जिमला वर्कआउट करण्यासाठी. आपल्या एका फ्रेंडकडून आपल्याला इन्व्हिटेशन होतं की सोबत वर्कआउट करूया म्हणून. तर आपण आलोय दापोडी येथील फिट स्टुडिओ या जिमला. तर आज आपण करणार आहे बॅक आणि बायसेपचा वर्कआउट. तर हा फ्रेंड माझा ऑफिसचा फ्रेंड आहे. तर तो दापोडीला राहतो, प्रॉपर आहे. तर आपण तिथे गेलो होतो मग वर्कआउट करण्यासाठी. तर त्याच्यासोबत आज मस्त वर्कआउट झाला. तो बिगिनर आहे, तर त्याला थोडीशी ट्रेनिंगची पण गरज होती, थोडेसे सेट वगैरे सांगण्याची गरज होती. तर मग त्याला थोडंसं ट्रेनिंग पण दिलं. तर मस्तपैकी वर्कआउट केला. बॉडीचा पंप तुम्ही पाहू शकता व्हिडिओजमध्ये. बॉडीला पंप खूप छान आला होता. आपण डेली होम वर्कआउट करतो, पण आज जिममध्ये वर्कआउट केला होता, तर बॉडीला खूप चांगला पंप आला होता. आज जिमला येण्या अगोदर मी प्री वर्कआउटमध्ये पीनट बटर आणि ब्रेडचे स्लाईस खाल्ले होते दोन. तर चांगली मील झाली होती, त्यामुळं आज एनर्जी पण चांगली होती. फुल वर्कआउट केला, वेट पण आज चांगलं मारलं. आपण जास्त करून जिमला जात नाही, आपण घरीच वर्कआउट करतो, त्यामुळे जिमला जास्त वेट आपल्याला व्हेरिएशनमध्ये मारता येत. त्यामुळे मी आज खूप जास्त स्ट्रेंथ ट्रेनिंग केली, खूप जास्त वेट उचलून वर्कआउट केला. वर्कआउट संपवला, मग घेतली स्टीम बाथ. खूप दिवसानंतर स्टीम बाथ घेतल्यामुळे बॉडीला खूप जास्त रिलॅक्स वाटत होतं. बाहेर निघताना पाहिलं, मला वेट मेजरिंग मशीन दिसली. मग मी गेलो वेट करण्यासाठी. तर गाईज, तुम्हाला रिझल्ट दिसत आहेत. आज आपल्या वर्कआउट आपल्या फिटनेस सिरीजला छत्तीस दिवस झालेत. तर छत्तीस दिवसात आपलं पाच के जी वजन ड्रॉप झालेलं आहे. आपलं वेट होतं एटी टू के जी आणि आज आपलं वेट आहे सेवन्टी सेवन पॉईंट थ्री. तर खूप चांगला डिफरन्स आहे आणि बॉडीला टोनिंग पण चांगली आहे. वजन उतरते पण फॅट लॉस. माझे शर्ट्स जे होते ते आहे असे मला सगळे टाईट आहेत. फक्त पोटावरची चरबी होती ती बऱ्यापैकी कमी झालेली आहे. तुम्ही माझ्या बॉडीवरचं फॅट पर्सेंटेज बघू. तर मित्रांनो, हा सगळा रिझल्ट हा आपला डाईटचा आणि आपल्या वर्कआउटचा आहे. कन्सिस्टन्सी आपण एक छत्तीस दिवस झालं वर्कआउट करतोय आणि प्रॉपर डाईट फॉलो करतोय. प्रोटीन इंटेक खूप चांगला, त्याच्यामुळे आपल्याला हा प्रॉपर रिझल्ट भेटलेला. चला तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच संपवूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.